सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी तुझा प्रवास पाहिलाय, तुझी मेहनत पाहिली आहे आणि हे अवॉर्ड तू डिझर्व करतेस. जोरदार टाळ्या नम्रतासाठी. क्या बात है!
ही काळी बाहुली हवी होती मला.
हा हा.
आणि अं, हे माझं पहिलं वर्ष आहे नॉमिनेशनचं, फिल्मफेअरचं माझं इथे येण्याचं पहिलं वर्ष आहे, त्यामुळे माझ्यासाठी हे खूप खास होतं. नाच गं घुमा हा चित्रपट माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल होता, कारण ऑफकोर्स मुक्ताताईसोबत मला स्क्रीन शेअर करायची होती, परेश मोकाशी सरांसारखे दिग्दर्शक होते, मधुगंधासारखी रायटर होती, सो स्वप्नील दादा प्रोड्युसर होता. सो सगळ्या माझ्या टीमसाठी खरंच thank you so much. तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, नाच गं घुमा बघितल्यानंतर मला अनेक जणांनी मेसेज केले आपल्या चित्रपटसृष्टीतनं, तर मला त्यांना सगळ्यांना thank you सांगायचं आहे की thank you so much, thanks to all of you की तुम्ही सगळे माझ्यावर इतकं प्रेम करता आणि माझ्यासाठी इतकं काय म्हणूया, सगळे माझे शुभचिंतक आहेत. तर thank you so much. आणि येस, आता जबाबदारी वाढली आहे आणि अशी छान छान कामं करत राहीन आणि अ, छान मनोरंजन करत राहीन. Thank you so much.
क्या बात है! वा वा!
आणि इतक्या दिग्गज अभिनेत्रीकडनं मला हे प्राइज मिळत आहे, तर हा दिवस माझ्यासाठी खरंच मी सुवर्ण अक्षरात मी अ, कोरून ठेवेन. Thank you so much.
क्या बात है, क्या बात है! जोरदार टाळ्या नम्रतासाठी. वा वा वा!
आणि सगळ्यांची आयडल इथे आलेले आहेत तब्बूजी, अं, मला खूप छान वाटतंय तुमच्या समोर मला ही ब्लॅक लेडी मिळते. So thank you so much, thank you, thank you.
वा, क्या बात है, क्या बात है!
मी हा दिवस कधीच नाही विसरू शकत. तुमची जेव्हा इथून एंट्री झाली तेव्हा माझ्या अंगावर शहार आला आणि I am so lucky की अ, तुम्ही या अवॉर्ड फंक्शनला आहात. अ, नवाजुद्दीन सर आहेत, राजकुमार राव आहेत, अ, Jaideep Ahlawat. Thank you so much sir, मला खूप छान वाटतं. Thanks to Filmfare Marathi, इतका सुंदर क्षण माझ्या आयुष्यात तुम्ही दिलात माझ्यासाठी आणि thank you, thank you, thank you so much.
वा वा, वा.
माझ्याकडे शब्द नाही आहे. Thank you.